दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरात मोकाट जनावरांचा सुळसुळाट वाढत असून विशेषतः सटाणा नाका आणि रामसेतू पुलाजवळ या जनावरांचे कळप रस्त्यावर मुक्तपणे फिरताना दिसून येत आहेत. परिणामी वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. अनेक वेळा वाहतूक ठप्प होते आणि अपघात सदृश परिस्थिती निर्माण होते. या भागातील नागरिक यामुळे अत्यंत त्रस्त झाले असून त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. रस्त्यावरील ही मोकाट जनावरे केवळ वाहतुकीस अडथळा ठरत नाही, तर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठीही मोठा धोका बनली आहेत. नागरिकांकडून प्रशासनाकडे याबाबत त्वरित उपाययोजनांची मागणी होते. मोकाट जनावरांवर नियंत्रण आणून योग्य बंदोबस्त करावा अशी मागणी आता उघडपणे होत आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आमच्या प्रतिनिधी अनिकेत मशिदकर यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन घेतलेला हा विशेष आढावा.
गेल्या कित्येक दिवसांपासून मालेगावमध्ये मोकाट जनावरांचा सुळसुळाट हा बघायला दिसत आहे. नुकत्याच कळवणमध्ये घडलेल्या घटनेमुळे मालेगावकरांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. मोकाट जनावरं ही रस्त्याच्या कडेला किंवा रस्त्याच्या मधोमध बसल्याने वाहतूक कोंडी ही निर्माण होत आहे. प्रशासनाकडे याबाबत त्वरित कारवाई करावी आणि या मोकाट जनावरांचा बंदोबस्त त्वरित करावा अशी मागणी मालेगावकरांनी केलेली आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.